जय भीम, जय संविधान. मित्रांनो, मागील 15 दिवसात आपण मी लिहिलेल्या समग्र संविधान पुस्तकाला भयंकर मोठ्या प्रमाणात प्रेम दिलं. प्री बुकिंगमध्येच मराठी पुस्तक विश्वातील सर्वचे सर्व रेकॉर्ड आपल्या या पुस्तकाने मोडलेत. माझा प्रामाणिक उद्देश हे पुस्तक लिहिण्याचा खरं तर हाच आहे की घराघरात सत्य, खरं आणि सर्वांना समजणारं संविधान पोचावं आणि त्याच दृष्टीने हे संविधानाचं पुस्तक मी लिहिलंय, ज्यामध्ये संविधानाचा एकूण एक अनुच्छेद, ज्याला सामान्य भाषेत आपण कलम म्हणतो, आजपर्यंत करण्यात आलेल्या महत्त्वपूर्ण घटना दुरुस्त्या, त्याचबरोबर 12 परिशिष्टे, अशा सर्वच्या सर्व गोष्टी तुम्हाला समजेल अशा शब्दात, कमीत कमी शब्दांमध्ये, तुमच्या घरातील लहानात लहान मुलाला मुलीला सुद्धा समजेल, एकही वर्ग न शिकलेल्याला सुद्धा समजेल अशा भाषेत हे पुस्तक लिहिण्याचा प्रयत्न केला. आपण जर हे पुस्तक मागविलं नसेल तर आताच हे पुस्तक मागवा आणि हे मागविण्यासाठी 8766981359 या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. स्क्रीनवर सुद्धा हा नंबर दिलेला आहे, त्यावर मेसेज करा आणि आताच तुमचं हे पुस्तक बुक करा आणि एक मनाशी ठाम बांधून घ्या की आपल्याला आता घराघरात संविधान न्यायचं आहे, संविधानाची तत्व येणाऱ्या पिढीमध्ये रुजवायची आहे. जय भीम, जय भारत.